गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय आज काय विशेष? काल मी ऐकलं की ज्ञानी ज्ञान देऊन देऊन दमले, ज्ञानी संपून गेले, पण समाज आहे काय बदलला नाही. चांगुलपणा किती महत्त्वाचा हे माहीत असूनही चांगलं वागता येत नाही. त्यामुळं ज्ञानींचं ज्ञान असंच राहतं. ज्ञान गरजेचं आहे, ज्ञानींचं महत्त्व, ज्ञानाचंही महत्त्व आहे, ज्ञानींचंही महत्त्व आहे, ज्ञानाचंही महत्त्व आहे. ज्ञान वाटूनही वेळेला अज्ञानासारखंच वागलं जातं. आणि मग काय, लक्षात आलं मी काय बोलले? शहाण्याला मी नेहमी म्हणत असते, शहाण्याला नाही कळणार भावना माझ्या, वेडा नाही विसरणार आठवणी माझ्या. माझं बोलणं समजायला थोडंसं थोडंसं ॲबनॉर्मल व्हावं लागेल, त्यानंतर तुम्हाला माझं बोलणं लक्षात येईल. लाईफमध्ये फक्त मोटिवेशन ऐकून जर लाईफ होत असतं, मी समजा सायकॅट्रिस्ट सायकॉलॉजीचा अभ्यास करून सायकॅट्रिस्टची पदवी घेतली, तर त्या पदवीनंतर फक्त अभ्यासक्रमातून ते सर्टिफिकेट जर माझं मी सायकॅट्रिस्ट आहे असं मला सिद्ध करत असेल, तर मला माझ्या जीवनानं दिलेला अनुभव त्या पुस्तकांपेक्षा कितीतरी महत्त्वाचा आणि कितीतरी पटीनं आहे. आणि त्याच्यातून मी जे शिकलेली आहे की जीवनामध्ये पॉझिटिव्हिटीचं महत्त्व किती आहे आणि अध्यात्माचं महत्त्व किती आहे. जीवनामध्ये कोणताही कसलाही टोकाचा प्रसंग आला तर अध्यात्माची मिळणारी साथ माणसाला तग धरून नेते. मोठ्या पुरामध्ये आपल्याला जे लाकडाचा थोडासा छोटासा जरी ओंडका असेल तर तो एवढ्या मोठ्या पुरामध्ये आपल्याला तरून नेतो. पहिली गोष्ट, अध्यात्मामुळं काय होतं, आधार मिळतो, एक मनाला उभारी मिळते. जगात किती वादळ येऊ दे, तुम्ही मनामध्ये व्यवस्थित शांत असाल ना तर तुम्हाला जगातल्या वादळाचा काहीही फरक पडत नाही. तशा प्रकारे जर अध्यात्माची गोडी असेल, कुठल्या तरी एका श्रद्धास्थानावर आपली श्रद्धा असेल की मग आपल्याला माहिती असतं, नाही मला ते मदत करतील, मला समर्थ मदत करतील, मला विठ्ठल मदत करेल, मला माऊली मदत करेल, असे आपण वेगवेगळी देवांची नावं घेत असतो. पण आपल्याला मनात ती श्रद्धा असते, म्हणजे जे देवत्व आपण मनानं स्वीकारलेलं आहे तर त्या मनाला गोडी असती, आशा असते. ते अध्यात्म तुम्हाला मोठमोठ्या भवसागरातून पार करतं. इतकं साधं आणि इतकं सोपं आहे. सो प्रसंग कोणताही होऊ देत, आता इथून बोललं जातं तर हे बोलणं होल्ड का होतं, हे बोलणं पटतं का? जेव्हा जे बोलणं तुम्ही म्हणाल काय करते ही तेव्हा नुसती बडबडत असते त्या व्हिडिओमध्ये, का म्हणून हिचे सबस्क्रायबर्स वाढत आहेत, का म्हणून हिचे सबस्क्रायबर्स वाढत आहेत? कारण ज्यांनी ज्यांनी माझं लाईफ जवळून पाहिले त्यांनी त्यांनी ते पाहिलेलं आहे की मोठमोठे प्रसंग आले, काहीही झालं तरी त्याच्यातून तरून गेलेली आहे.
भले रडत हसत कसंही, पण पॉझिटिव्हिटीचा किंवा अध्यात्माचा कुठंही हे सोडलेला नाही आहे. असं अध्यात्माची साथ सोडली नाही, अध्यात्मावरचा विश्वास कधीही उडून दिला नाही आहे. इवन जास्तीत जास्त अध्यात्म म्हणजे दुसरा ऑप्शनच नसायचा, एवढं अध्यात्म केलं गेलं. अध्यात्माच्या साथीमुळं तुमच्या मनाची will power वाढते आणि मनस्थिती शांत होते, मनस्थितीला एक आशा राहते. आणि जगाच्या टोकाच्या वाईट गोष्टी घडल्या तरी अर्थ काय काढायचा, यातून काहीतरी चांगलं होणार असेल म्हणून हे घडलेलं आहे. जे होतं आहे ते चांगल्यासाठीच होतं. आणि तुम्हाला ह्यासाठी तुम्ही लहानपणापासून ऐकलेल्या गोष्टींचा उपयोग होतो. पॉझिटिव्हिटी तुम्ही सांगते ना, ऐका, मग घरात तुम्ही उठला की रोज एक मनाचे श्लोक लावा, हनुमान चाळीसा लावा, किंवा तुम्ही जर दुसऱ्या भाषेमध्ये असाल तर तुमच्या इथं अध्यात्माचं तुम्हाला जे मनाला अंतराला जे छान वाटेल ते लावा. पॉझिटिव्हिटीसारखं दुसरं औषध नाही. एक आरोग्यदायी विचार म्हणजे म्हणतो ना, विचार बदला आयुष्य बदलेल, किंवा हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, बरोबर ना. म्हणजे हे काय आहेत, हे चांगले विचार आहेत. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. मग ती केवढी विश्वासाठीची प्रार्थना आहे. आपल्याला हे विश्वाची राहू द्या, आपल्याला स्वतःची तरी प्रार्थना करता आली पाहिजे. जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी चांगला विचार करत असतो. आता एक म्हणजे जेव्हा ना समजा तुम्ही म्हणाल पैसा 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 महत्त्वाचा असतो, I agree, मलाही गरजेचा आहे तो पैसा, प्रत्येकाला गरजेचा आहे तो पैसा. फक्त मानव प्राण्यालाच पैशाची गरज असते. हा व्हिडिओ झालेला आहे आपला, बाकी कुठल्या प्राण्याला नसते. तर पैसा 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 आता कोरोनाने दाखवून दिलं की तुझ्याकडं पैसा असूनही तू भिकारी आहेस. कोरोनाने आपल्याला दाखवलं की पैसा असूनही तू भिकारी होतास, पैसा होता पण तुला बेड नव्हता, पैसा होता पण तुला ऑक्सिजनचा सिलेंडर नव्हता. तर पैसा पैसा पैसा, एक क्षण असा येतो की तिथं तुम्हाला पैसा कमवणं गरजेचं राहत नाही, तिथं पुण्य कमवणं गरजेचं राहतं. तिथे खरं माणूस कळतो किंवा तिथे खरं कळतं अध्यात्म काय असतं. काही करायचं नाही. तुम्ही करोडो रुपये दान करू नका, तुमच्याकडे नसतील. तुम्ही काही कोणाला काही अन्नदान होत नसेल, नका, नाही होऊ दे, काही अडचण नाही आहे. तुम्ही तुम्हाला आता तुमच्या घरातल्यांना जर तुम्ही तुमच्या घरातल्यांसाठी जर एखादी चांगली मदत करू शकत असाल ती करा. दिवसाला एक आत्मा सुखवायचा, म्हणजे दिवसात कोणाला तरी कोणाच्या तरी चेहऱ्यावर स्माईल आणायचं. रोज एक तरी स्माईल आपल्यामुळे आलं पाहिजे. कोणाला मदत करता आली तर ती करायची बघा. ह्या गोष्टीमुळं काय होतं, पुण्याचा संचय होतो, पुण्याचा संशय होतो. कोणाचा आशीर्वाद कधी मिळेल, तो कुठं उपयोगाला येईल हे आपल्यालाही कळत नसतं. अनावधानाने आपण बोलत असतो, अनावधानाने आपण मदत करत असतो, पण तो कुठल्या रूपात देवा आपली परीक्षा घेत असतो. देव म्हणा, निसर्ग म्हणा, आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जगातला कोणताही तुम्हाला प्रसंग येऊ दे, जर तुम्ही तुमच्या आवडत्या शक्तीकडं, श्रद्धास्थानाकडं त्याचं मनातच जर प्रश्न विचारला ना, तुम्हाला पुस्तकाच्या रूपात पुस्तक घ्यायचं हातामध्ये, डोळे झाकायचे, मला उत्तर हवंय, मी काय करू, मार्ग द्या. आणि त्या पुस्तकाची पानं नामस्मरण करत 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 हलवायची आणि बोट ठेवायचं आणि ते जी लाईन असते ना, ते आपल्याला उत्तर असतं. म्हणजे तुम्हाला निसर्गात कोण कधी कुठली रील तुमच्यात, आपण यूट्यूब बघतो किंवा फेसबुक बघतो, एखादी रील समोर येईल, एखादा शॉर्ट समोर येईल, एखादा व्हिडिओ समोर येईल, एखादी बातमी समोर येईल. निसर्ग उत्तर देत असतो, कारण देव इथं आत आहे. ठीक आहे, शोधलं पाहिजे फक्त. ठीक आहे, आजच्या दिवसाला एवढाच <laughs> तुम्हाला मेसेज असेल आणि छान दिवस घालवा. रोज कोणाला तरी एक जणाला स्माईल आणू देत त्याच्या तोंडावर, चेहरा त्याचा स्माईलने असा भरून द्या आणि पुण्य कमवत राहा. छान राहा, काळजी घ्या. थंडीचे दिवस आहेत, मस्त राहा. बाय.